मध्ये पोलिसांचे हप्ते हे जात आहेत, त्याच्यामध्ये एन्काउंटर त्याचं नाव सुद्धा आहे. म्हणजे असं त्यांनी सांगितलं पोलीस हप्ते घेतात म्हणून.
आपल्या शहरामध्ये पोलिसांच्या बद्दल मी बोलणं हे काही वेगळं नाही. अंबादास दानवे बोलले ही गोष्ट कोणती खरी आहे की आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात 2 नंबरचे व्यवसाय बिनधास्तपणे सर्रासपणाने चालू आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बटन विकले जातात, ड्रग विकलं जातं, दारू विकली जाते, हे सगळे अवैध धंदे. गुटखा आपल्या राज्यात गुटख्याची बंदी असताना या शहरामध्ये मुबलक गुटखा रोज मिळतो. हे सगळं पोलिसाच्या आशीर्वादाने चाललं, ही गोष्ट खरी आहे. आणि जर तसंच चाललंय का तर नाही, हे काही ना काही दिले घेतल्याशिवाय चालत नाही, ही गोष्ट 100% खरी आहे.
त्या ज्यावेळेस जे PI जे होते, वरिष्ठ अधिकारी जे होते त्या तिथं होते, त्यांचा आता जे एन्काउंटर झालं तर त्यांच्याकडे तपास आहे आणि पुन्हा त्यांची बदली आता सध्या जर पाहिलं तर तुमच्याच मतदारसंघात झाली.
मला कोण अधिकाऱ्याची बदली होते कोण होत नाही हा विचार मी नसतो करत. मी हे पाहतो, तो अधिकारी जर निश्चितपणाने काम करणार असेल तर आपण त्या अधिकाऱ्याला समर्थन देऊ, पण तो अधिकारी या पद्धतीने हप्ते वसूल करणार असेल तर त्याची सुद्धा गय केली जाणार नाही.
बरं, दरोड्यातील आरोपी पकडला जात आहे, मात्र सोनं सापडत नाही, कसं बघता आपण याकडे?
दरोड्यातले आरोपी शोधायला निश्चितपणाने आपल्याला पोलिसाला जो अवधी लागतो तो द्यावा लागेल आणि त्याच्यानंतर जर तो सापडला नाही तर निश्चितपणे आपण पोलिसावर सुद्धा या संदर्भात ताशेरे ओढू.
5 दिवसापूर्वी 4 आरोपी सापडले, ते आज अजून पुन्हा पुन्हा ज्याने टीप दिली तर तो सापडला आहे, पण सोनं सापडत नाही, याकडे कसं बघता?
कसं असतं, सर्वच गोष्टी पोलीस पहिल्या दिवशी ओपन करत नसतात. जसे जसे आरोपी सापडतील, जसं जसं त्यांच्याकडून बयानबाजी केली जाईल त्याच्यावर पोलिसाचा तपास पुढे जातो आणि निश्चितपणाने ते सगळं सापडेल याची मला खात्री आहे.
पालकमंत्री फार याच्यामध्ये हे घेताय, जाऊन पोलिसांची भेट घेताय, पोलीस आयुक्तांची भेट घेताय, सगळी त्याची फार सखोल माहिती घेतात पालकमंत्री. काय याच्यामध्ये
पालकमंत्र्याची जबाबदारी असते. आपल्या जिल्ह्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न जर उद्या ऐरणीवर आला तर त्याला पालकमंत्री सुद्धा जबाबदार असतात, जर काही या घटना चुकीच्या घडल्या तर. आणि स्वाभाविक पालकमंत्र्यांनी याच्यावर जागरूकतेने लक्ष दिलं पाहिजे.
पालकमंत्र्यांनी आरोप केले होते पोलिसांवर.
मी आपल्याला मगाशी बोललो, मी पालकमंत्र्यांनी आरोप केले म्हणून मी केलेच नाही. मी अगोदरच आपल्याला सांगितलं की पालकमंत्र्यांनी ऑलरेडी याच्यापूर्वी आरोप केले, तेच मी आरोप आज आपल्या समोर केले.
खरे संदर्भात त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे की ढेकळाची आम्ही काय पंचनामे करायचे.
त्यांनी काय वक्तव्य केलं माझ्या तर काही पाहण्यात आलं नाही किंवा मला कल्पना नाही, पण आपण सांगताय म्हणून ढेकळं असो का पीक असो, अथवा जमिनीत पीक असो अथवा नसो, जो शेतकरी पावसाची वाट पाहून ढेकळाच्या खाली मातीच्या खाली बियाणं टाकतो आणि हजारो रुपये त्याच्या आयुष्यभराची कमाई, वर्षभराची कष्टाची कमाई त्या मातीमध्ये गाडतो, त्याला अपेक्षा असते की साधारणपणे निसर्ग बरसेल आणि चांगलं पीक पाणी यावर्षी येईल आणि माझ्या कुटुंबाला मी 2 घास खाऊ घालेल, किंबहुना त्या मुलाचं शिक्षण करेल. परंतु मध्येच कधीतरी अतिवृष्टी येते, कधीतरी गारपीट होते, कधीतरी अकाल दुष्काळ पडतो. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकाची नासाडी होते, किंबहुना त्याचं पीक त्याचं उत्पन्न येत नाही. अशा वेळेला सरकारने वेगवेगळं हत्यारं वापरून किंबहुना हवामान खात्याचा अंदाज घेऊन कधी किती पाऊस पडला होता ते पाहून पंचनामे करून त्या काळातले रेकॉर्ड जमा करून शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, एवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
लड्डा प्रकरणामध्ये जे एन्काउंटर झालेलं होतं त्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर त्याचं जे एन्काउंटर त्याच्या नातेवाईकांनी बाबा कोणीतरी बड्या नेत्यांनी सुपारी दिली, त्याच्या सुपारीवर पोलिसांनी काम केले असं त्यांनी संशय व्यक्त केला.
खरं तर मी असं म्हणेल, आरोपीच्या बाबतीत आपण कुणीही समर्थन करता कामा नये. जर त्याच्यावर मोठ्या मोठ्या प्रमाणात मागच्या कालखंडातले अनेक गुन्हे दाखल केलेले असतील आणि शेवटी एखादा आरोपी किंवा एखादा माणूस पोलीस प्रशासनाला ऑन ड्युटीवर गोळीबार करत असेल तर शेवटी प्रशासनाला सुद्धा स्वतःचं संरक्षण करून जनतेचं संरक्षण करत असताना एखाद्या आरोपीला गोळी लागली आणि त्याचा त्याच्यात मृत्यू झाला तर याचा अर्थ असा होत नाही की त्याचं कुठल्या प्रकारचं वेगळ्या पद्धतीचं काही नियोजन असेल असं मला वाटत नाही.
तुमची मित्रपक्षामध्ये आणि म्हणे काही काय सांगणार?
सर्वप्रथम मी शहर काँग्रेस कमिटी आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि जयंतीच्या निमित्ताने सर्व समाज बांधवाला जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने अहिल्यादेवी होळकरांच्यावर 1792 साली विश्वासराव शिंदेंचा इंदोरमध्ये हमला करण्याचं काम झालं, किंबहुना त्या राजेशाहीच्या लढाया झाल्या, ती राजेशाही लढाई एका महिला रणांगणीने परतून लावण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. त्यांचा वारसा खऱ्या अर्थाने या राज्याला लाभला. मला सर्व समाज बांधवाला विनंती करायची आहे की त्यांच्या या कामातून खऱ्या अर्थाने आपल्याला शिदोरी या निमित्ताने मिळालेली आहे. त्या शिदोरीचा उपयोग करून आज आपण सगळेजण मिळून संकल्प करूया आणि समाज उपयोगी कामामध्ये आपल्याला काही हातभार लावता येईल का, जसं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी लावला होता, त्यांच्या ऋणातून उतराई करायचं काम समाजाने करावं असा संकल्प आज याच्या निमित्ताने घ्यावा. धन्यवाद.